maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
बनावट पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट्स बनवणारे एजंट आणि त्यांना मदत करणाऱ्यांवर दहशतवाद विरोधी शाखा ATB Pimpri Chinchwad यांनी केली कारवाई. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता माननीय विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी दिलेल्या सूचनानुसार आयुक्तालयाचे कार्यक्षेत्रामधील महत्त्वाची मर्मस्थळे असणाऱ्या ठिकाणांची दहशतवाद विरोधी शाखा पिंपरी चिंचवड यांच्यामार्फत सुरक्षा व्यवस्था तपासण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर शिवाजी पवार, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 यांनी आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातील महत्त्वाच्या लष्करी सरकारी आस्थापनांच्या ठिकाणी भेटी देऊन तेथे तपासणी करण्याबाबत दहशतवाद विरोधी शाखा ATB Pimpri चिंचवडचे पोलीस निरीक्षक विकास राऊत आणि त्यांच्या स्टाफला आदेश दिले आहेत. त्यानुसार ATBने दिघी पोस्टे हद्दीतील मर्मस्थळांना, महत्त्वाच्या आस्थापनांना भेटी देऊन त्या ठिकाणी करार पद्धतीने कामास असणारे ड्रायव्हर्स, हाऊसकीपिंग स्टाफ, सुरक्षा रक्षक आणि इतर खाजगी इसमांची तपासणी केली आणि या दरम्यान सदर इसमांनी सादर केलेल्या पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट्सबाबत पडताळणी केली असता पोलीस निरीक्षक राऊत यांना संशय आल्याने त्यांनी संबंधितांची सखोल चौकशी केली असता असे निदर्शनास आले की TCL company Dighi या संवेदनशील ठिकाणी करार पद्धतीला कामाला असणाऱ्या अनेक इसमांनी सादर केलेले पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट्स हे बनावट आहेत किंवा खोट्या कागदपत्रांच्या आधारे तयार केलेले आहेत.
पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेने काही जे चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट होते ते बनवणाऱ्या दोन एजंटला अटक केली. नक्की काय प्रकार होता?
पिंपरी चिंचवडचे माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सरांच्या सूचनेप्रमाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील जे सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन आहे, ज्याला मर्मस्थळे आपण म्हणतो, अशा अनेक मर्मस्थळांमध्ये काही कंत्राटी पद्धतीने कामगार किंवा वेगवेगळ्या सेवांसाठी लोक येत असतात. तर त्यांची जी संपूर्ण पडताळणी आहे, विशेषतः त्या पोलीस व्हेरिफिकेशन जे क्लिअरन्स सर्टिफिकेट असतं PCC, तर त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने पडताळणी करण्यासंदर्भात सूचना दहशतवाद विरोधी शाखेला दिल्या होत्या. आमच्या ATBचे PI Raut आणि त्यांच्या टीमने अशा काही मर्मस्थळांची पाहणी केली आणि त्या ठिकाणी जे PCC आहेत याची रँडमली आम्ही तपासणी केली. तर त्याच्यामध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की काही त्याच्यामध्ये संशयास्पद आहे. त्याची अजून सखोल तपासणी केली असता त्यामधील बरेचसे जे PCC certificate आहेत, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट, ते बनावट असल्याचे आढळले. काही प्रमाणपत्र जे आहेत ते बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवलेले आहेत असं निदर्शनास आलं. बनावट कागदपत्रांच्या आधारे म्हणजे खोट्या ठिकाणी रहिवास आहे असं दाखवून एकाच खोलीमध्ये असे सगळे राहत आहेत, त्या पद्धतीने ते बनवलेले आहेत. आणि त्याच्यानुसार मग या संबंधित जे एजंट आहेत त्याच्यामध्ये एकूण 3 जणांविरुद्ध आपण गुन्हा दाखल केला आणि प्रथमदर्शनी आपल्याला साधारणतः असे 41 जे प्रमाणपत्र आहेत ते बनावट असल्याचे निदर्शनास आले.
हे सर्व जे कामगार आहेत ते महाराष्ट्रातील आहेत का की अन्य कुठल्या राज्यातील आहेत, या संदर्भात काय माहिती समोर आली आहे का?
हे जे सगळे कामगार आहेत ते महाराष्ट्रातीलही काही आहेत आणि काही इतर परराज्यातील देखील आहेत.
कोणत्या पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत हे सर्टिफिकेट देण्यात आले होते, या संदर्भात काय माहिती आली आहे का?
आता याच्यामध्ये प्रमाणपत्र जे इश्यू केलेले आहेत काही पुणे शहरच्या हद्दीतील पोलीस ठाणे आहेत, काही सर्टिफिकेटवरती पोलीस अस्तित्वात नसलेल्या पोलीस स्टेशनचे सुद्धा नाव नमूद केलेले आहेत. उदाहरणार्थ बोपखेल पोलीस स्टेशन आहे, तर बोपखेल हे पोलीस स्टेशनच आपल्या अभिलेखावर नाही आहे, पण त्याचा देखील नामोल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे.
साधारण या एजंटकडून किती रुपये अदा करण्यात येत होते एका सर्टिफिकेटसाठी, काय माहिती समोर आली का?
प्राथमिक जी प्रिलिमिनरी एन्क्वायरीमध्ये त्याच्यामध्ये ते साधारणतः 1200 ते 1600 रुपये प्रति प्रमाणपत्र याप्रमाणे ते चार्ज करतात.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.